सुरेश टाकळकर, गंगाधर प्रधान. गंगाधर प्रधानांचं एक विशेष योगदान नेहमी आमच्या प्रत्येक कार्यात असतं. श्री धनंजय थल्ला, श्री सुभाष गणगणे, श्री दीपक तांबे, श्री संजय दिवटे, श्री दीपक शिंपी, श्री महेंद्र चौधरी उर्फ बापू. बापू, आपण कृपया व्यासपीठावर यावे. आणि ह्या सर्वांच्या सहकार्यामुळे, सहकार्यांच्या आणि त्यांनी विशेष योगदान दिल्यामुळे हा कार्यक्रम आमचा यशस्वी झालेला आहे. या इथे नेमला. आणि मला विनंती आहे, एक अजून पाच मिनटं आपण सगळ्यांनी थांबावं. आपल्याला राष्ट्रगीत झाल्यानंतर हा कार्यक्रम संपल्याची आपण घोषणा करणार आहे. तर राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी शांततेने उभे राहावं.